बाई माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी. हा लक्ष्मी, चांगला दूध देत जा ना बिचारे. तुले एवढा मोठा चारा टाकतो मी, ढेप चारतो, पाणी म्हणलं तुले कितला पाजतो, तरी म्हणलं तू 3 लिटरच्या वर दूध नाही देऊ लागली बिचारे. आपल्याला म्हणलं दूध जास्त पाहिजे ना, थोडं जास्त दूध देत जा बरं तू. अरे वा वा वा, लक्ष्मी माई किती गुणाची आहे. सांगितलेलं म्हणलं हरेक गोष्ट ऐकते ना लक्ष्मी. तू म्हणलं 5 लिटर दूध देत जाय, त्या 5 म्हणलं 10 कसं बनवायचं हे म्हणलं या वासुदेव दूधवाल्याकडे सोडलं तू. अहो बिचारे, आपला आजपासूनचा धंदा आहे का? आपल्या म्हणलं 70 ते 60 पिढ्या म्हणलं यातच गेल्या ना. हा, दूध कसं वाढवायचं हे आपल्याला निकाल माहित आहे. तू फक्त 5 लिटर दूध तर दे मला. पण लक्ष्मी, गावातले लोक चर्चा करून राहिले, म्हणते एका गाईचं दूध पुऱ्या गावाला कसं पुरू राहिला. ते सांगितलं म्या, म्हणलं माई गाय म्हणलं बोलते म्हणलं, आणि माय म्हणलं निकाल बोललेला मा गाईले समजते म्हणलं. तर म्हणलं माई गाय माया म्हणण्यानुसार म्हणलं दूध देते. तर मला म्हणे तू म्हणे दुधात पाणी टाकत असशील. आता येईल कसं माहीत झालं मला हे नाही माहीत लक्ष्मी, पण म्हणलं आपलं जे धंद्याचा राज आहे हे बाहेर नाही आलं पाहिजे बरं.
अरे वासुदेव,
अरे बोला बोला बबनराव, काय दूध पाहिजे होतं का?
अबे वासुदेव लेखा, काय तो फतराचं दूध आहे का बे? हा अबे लेखा, निरा पानचट दूध त्याला का तू दूध लागला? हा म्हणलं ते दूध फुटलं तरी नाही पाहिजे मग. हा आता तू सांगले का, सारखे म्हणलं 8 दिवस झाले तो दूध जरा फुटूच राहिलं, आणि सांग आता तुला कुठून पैसा द्या म्हणलं, एवढा खाऊन बेमानी करतो मी दुधात नाही. हा इतकं पैशाचं काम आहे का तुला? होय.
काय दूध फुटलं म्हणता बबनराव? अरे काय राजा बबनराव, मी राजा म्हणलं आजचं दूध विकून राहिलो का हो? हा माया म्हणलं किती पिढ्या म्हणलं यातच गेलं ना, दूध कसं फुटणार आहे? तुम्ही म्हणलं भांडं धुतलं नसेल बरोबर, चहा मांडतानी भांडी गिंडे राजा बरोबर धुत जा ना. हा मग आमच्या नावाने बिल फाडता.
अबे वासुदेव लेखा, जिबीले हाडगीड आहे का नाही म्हणलं तुया? हो बे, मा घरी का भांडे घासायला 2 बाय आहेत ना, आणि मला म्हणतो तू माईचं भांडे गंध असन, त्याच्यापेक्षा का दूध चांगलं ऐक ना तू. दुधात म्हणलं पाणीच टाकायचं मग चांगलं टाक ना, खराब काय टाकतो बे?
<laughs> अरे काय राजा बबन पाटील राजा, अरे मजा केली ना. आपलं म्हणलं जवळ मिळवण्याचं नातं आहे ना राजा. हा, तुम्हाला राजा तुम्ही बा म्हणजे मा गोष्टीला म्हणलं लय लवकर वाईट लावून घेता बा. अरे काय राजा, लोण नका घेऊ, चांगलं दूध घेऊन जा. ठीक आहे, चांगलं दूध देतो तुम्हाला आता.
वासुदेव लेका भल्ला चॅप्टर माणूस आहे म्हणलं तू, तुले लेका आजचाच वयक्तो का मी? हा हे म्हणलं खोटं खोटं हसत नको तो माझ्यासमोर तू बाबू. आता म्हणलं धंदा सुधरव, नाही तर म्हणलं पुऱ्या गावात तुझं दूध कोणीच घेणार नाही.
बाबू बबन पाटील धंदावाला म्हणते मले, तुझ्यासारखे त्याला का 10 लोक रोज चारतो मी. या 10च्या जागी नाही 100 वसूल केले तर नावाचा वासुदेव नाही. <laughs> तुमची काही राजा मजा करायची सवय नाही जात म्हणलं, कायच करावा. हा ना राजा बबन बापू, द्या तुम्हाला दूध देतो म्हणलं, त्या भांड्यात इकडं.
वासुदेव जाय बरं, दूध आण बरं लवकर लेका, चहा प्यायचा हव ना आणखी वावरात जा लागते का आणखी.
अरे बबन बापू राजा 1 मिनिट, गेलो की आलो.
भल्ला नालायक माणूस आले का, पैशासाठी काय करण काही सांगता नाही येत. दूध विकणं आहे का कावर राजा, लेकरं पाकरं पितेत ना दूध, चांगलं पाणी टाकायला पाहिजे ना त्यातनी दुधातनी. तसं बिन पाण्याचं कोणी देत नाही म्हणा, पण पाणी तर जरा चांगलं टाकायला पाहिजे.
मायले काही लोकांचा स्वभाव खराब तर खराबच आहे बा.
चला घ्या बरं बबन बापू, आता सांगा चहा कसा लागते तर.
दे बा, आण पहिले चहा पिऊ दे बा.
चला बापू, काही नाराजी?
आता नाराजी कायची राहणार आहे, दूध भेटलं बा. फक्त डबल असं नाही झालं पाहिजे बा, नाही तर मला दूध घेणं बंद करतो बा तेव्हापासून.
अरे बबन बापू राजा, काही चुका म्हणलं पदरात घेत जा ना. हा, तुमच्या सारख्यांना म्हणलं पोटात मारतो तर कसं होईल? पाठीत मारा ना, पोटात नका मारू राजा.
चाल बा वासुदेव, येतो मी, तुझ्या गोष्टी काही सरत नाही म्हणलं.
<laughs> ठीक आहे ठीक आहे बापू, या मग, या या या. गेला भोसडीचा ह्या मायचा बबन्या. नाही तो आपण 10चे 100 वसूल केले तर नावाचा वासुदेव नाही. दूध चला चला, दूधवाला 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 दूध. मायची खटखट राजा, गिरेक कोण कमी आहे का? चलो दूधवाला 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 दूध.
मा वासुदेव भाऊजी, दूध द्या ना बापा. नेहमी आमचाच काऊन घर बोलता म्हणलं? हा, आम्हीच कोणता पाप केला?
वहिनी तुम्ही बी पैसे द्यायचं नेहमीच भुलता ना, म्हणून तुमचं घर बोलतो ना मी. त्यातली माहिती चुकी नाही म्हणलं वहिनी, चुकी तुमचीच आहे. तुम्हाला पैसे द्यायचं भुलू नका, मी तुम्हाला दूध द्यायचं भुलत नाही.
काय बापा वासुदेव भाऊजी, निरा पैसे पैसे करत राहता बापा. कुठे ठेवता म्हणलं एवढा पैसा? तरी तर म्हणलं एकाच गायचं दूध तुम्ही पुऱ्या गावाला पुरवता. हा, एवढे दूध देते का तुमची गाय?
वहिनी तसं नाही ना, ते तुमच्या लक्षात नाही बसू राहिलं. आता मला सांगा, आपल्या गावात केवढा आहे गाव का म्हणलं आपल्याला मोठा आहे का? आता माई गाय म्हणजे खानदानी गाय आहे, 9 ते 10 लिटर दूध देते म्हणलं. हा झालं. आणि तुम्ही सांगा मला, 10च्या वर म्हणलं कोण दूध घेऊ राहिलं? हा मापासून म्हणलं 20 दूध घेणारे गिऱ्हाईक येत नाहीये, मग 10 10 करून किती मोठे घर होते तर. म्हणून मा एका गाईचं दूध पुऱ्या गावाले पुरते. बाकीच्या लोकांचा गैरसमज आहे की मी पाणी टाकतो म्हणून. मी काय पाणी टाकणार आहो? मी म्हणलं निडेचं खाणारा माणूस आहे. अहो सविते, झालंच नाही का दूध घेऊन? अहो मला वावरात जा लागते ना, वांदरा म्हणलं वावरात लगन लावन ना. हा मग बसा लागन. तुला म्हणलं दूध घ्यायला एवढा टाइम पाहिजे का सविते? हा तू ये बरं पहिले दूध घेऊन ये बरं, चहा बनव ना बिचारे, मला वावरात जा लागते म्हणलं तर फवारा मार लागते ना आज. तर वासुदेवले काय म्हणलं, फतराचे काम नाही आहे, फक्त बायाला थांबून ठेवायचं सांगा.
काय माय सिंगीचे बाबा, तुम्ही निरा चिडचिड करत राहता बाबा. एकाही दिवस म्हणलं तुम्हाला जरासा उशीर सहन नाही होत का मग? हा, जाता येते ना वावरात मी. असे कोणते म्हणलं का वानर का म्हणलं का धावूनच सोड लागले का होता पिकावर?
बरं वहिनी, मला हिशोब करून द्या आणि तुमच्या इच्छा माणसाला पहिले चहा पाजा बरं. उपास लागा का तुमच्या चहा प्यायले? हिशोब तर करला का?
वासुदेव भाऊजी, तुम्हीच सांगा ना बाबा, किती पैसे झाले तर?
काय वहिनी तुम्ही हिशोब म्हणलं वरेच आहे ना, 7 दिवसाचे 70 रुपये, आजचे सोडून द्या, आजचे पैसे म्हणलं पुढच्या हप्त्यात लावजा.
बरं भाऊजी, मी काय म्हणतो, या हप्त्यात जरा बायाचे पैसे द्यायचे आहे, फवारे गिवारे मारायचे आहे, तर पुढच्या हप्त्यात म्हणलं मी मागच्या हप्त्याचे आणि या हप्त्याचे निकाल म्हणलं नील करतो, चालते ना?
ठीक आहे बा, आता तुमच्या मनान द्या. दूध चला, दूधवाला दूधवाला दूधवाला, चला घ्या येता ऐकत का वाटू फुकट दूध.
बापा वासुदेव, जरा लवकर येत जा ना बापा रे, लयच वाट पाहत बसा लागते बापा तुई. हा 9 वाजू राहिले रे, काही चहा प्या म्हणलं आम्ही. हा आमच्या म्हातारा कुतारा माणसाला चहा शिवाय जमत नाही ना वासुदेव. जरासं म्हणलं लवकर आला तर काही फरक नाही पडत ना, पण नाही. हो रे बापा वासुदेव, तुला म्हणलं असं बार बार सांगायचं काम नको पडू दे बाबा, आम्हाला वावरात जा लागते म्हणलं. हा चहा नवले प्याव तर मग स्वयंपाक काही करा म्हणलं. हा आणि 11 वाजता मला वावरात जा लागते आणि सांग म्हणलं काही करू म्हणलं आम्ही, लवकर येत जा बाबा जरासा.
अहो मावशा हो, तुमच्यापेक्षा जास्त काम म्हणलं मला आहे. 5 वाजता उठून मला गवताच्या भाऱ्याला जावं लागते. गवत खाल्ल्याशिवाय म्हणलं माई गाय दूध बी नाही देत ना, आणि पुऱ्या गावात दूध वाटल्याच्या नंतर मला तुमच्या मोहल्ल्यात न्यायला लागते. मग म्हणतो मला उशीर होईन का नाही होईन? हा जसं सरळ सरळ बोलता त्याचे पैसे देता मला दुधाचे फटाफट, मग पा तुम्हाला दूध कसं येते तर.
नाही भाऊजी राहू द्या बापा, निरा पैसा पैसा नका करत जाऊ म्हटलं. अरे म्हणता पाणी टाकता बाबा दुधात नाही. हा जरासं दूध म्हणलं झोमत नाही ना चहाले, काय फायदा आहे ना दूध घेऊन, काहीतरी म्हणलं काय आता पांढरं करत नाही.
लेका हो बे लेका वासुदेव, बायको लेका अरमान चिल्ला होते ना लेका. अबे लेका तो आता लेका आम्हाला घरी बोलणे खा लागते. हा पानसट दूध आहे त्याला एवढा पैसे देता आणि हे देता आणि ते देता. हा
मग लक्ष्मण काका गाय घेऊन पाहा ना आणि जरा वागून पहा, समजते मग कसा नेट लागते तर. हा राजा हो, तोंडाची गोष्ट आहे का म्हणलं गाय वागवणं? तुम्हाला जरा मजाक वाटते का हो गाय वागवणं म्हणजे? हा डोळ्याले म्हणलं गाय डोळ्याले छातीतून जाते म्हणलं माणूस. हा मजाकची गोष्ट आहे का?
आणि काका वासुदेव म्हणलं तो ऐकून एवढं होत नाही तर करता काय बे? हा आणि किरकिर कायले करता मग दूध वाटतानी? लेखा पानचट दूध तर इकूच राहिला, वरून लेका शिरजोर बी राहिला. वा रे वा, चोर तर चोर, वरून शिरजोर लेका.
अरे म्हणलं पाण्याचा पैसा पाण्यातच जाणार आहे. हा जेवढे म्हणलं दुधात पाणी टाकून विकणारे आहे त्याचा पैसा म्हणलं कुठं दवाखाना जाय, कुठं चोरी जाय, कुठं पड पूड हरप असंच चालू राहते. अरे यायच्या घरात का सुख असतं का राजा? पहा गड्या, जेले पटन ते घेऊन म्हणलं दूध. हा आणि मले म्हणलं जास्त ज्ञानाच्या गोष्टी काही सांगायच्या नाही. आधी म्हणलं तुमच्या सावकारा बंद करा, लोकांचा घामाचा पैसा पचवणं बंद करा म्हणलं. लेका हो लोकांच्या वावरा फसवताले का? हा यादाना पैसे देऊ देऊ. हा हे म्हणलं फसवणं नाही का? अरे पाण्यात टाकून दूध विकलेलं पुरलं म्हणलं, पण लोकांचं रक्त पिलेलं पुरलं का?
वासुदेव जरा माणूस किती बोल म्हणला, कोणाला बोल लागला तू माहित आहे का तुले?
बुडा जास्त बोलशील तर कमरेतून मोडून टाकीन म्हणलं आता. हा जास्त भादर भादर करायचं नाही आपल्या धंद्यात नाही. धंद्यात नाही कोणच कोणाच्या बोलायचं नाही, कामाची काम ठेवायचं, पटलं तर घ्यायचं, नाही तर पटल्या गलीन निघायचं.
आपलं हे आम्ही कायले बोलतो बा आहेत नाही, तू पाहत बस ना. काय म्हणतो ते आपलं पाण्यात दूध टाक, दुधात पाणी टाक, आम्हाला काय करावं लागतं राजा?
चला या बरं, बाकीचे दूध घेऊन या म्हणलं लवकर.
हो लेका वासुदेव दे बरं, दे बरं लवकर.
दूध
वासुदेव मला 10 देतो.
अरे हो राजा मामा, सर्वाला 10 द्या लागते, 20चं मागितलं तरी भेटत नाही ना. अरे दूध तर लागत राजा.
माय भाऊजी बाबा टाका ना माप भरून. बाबा लयच कंजूसी करता बाबा तुम्ही खरंच.
वहिनी ढेपीचं कट्टा केवढा झाला माहित आहे का? हे पुरत नाही म्हणलं, पण ते कसं आपला खानदानी धंदा आहे त्याच्या जरा चालू राहिलो, नाही तर काही मजा नाही म्हणलं येत नाही, खायची सोय नाही लागत म्हणलं येत नाही.
मा राहू दे रे बाबा वासुदेव, काही सांगू नको म्हणलं. बाबा 4 एकर वावर घेतला ना तो, आणि काची सैन्य लागत म्हणतो, लयच लबाड आहे बाबा.
शांता मामी वावर तर मजुरीवर घेतलं म्हणलं, पोटाला चिमटा घेऊन घेतला म्हणलं 4 एकर बाबा. या दुधाचा भरोसा होता का 4 एकर बाबा बापा? आणि या काळात म्हणलं जमिनाचे भाव किती आहे म्हणलं मामी, हा नाही जमत म्हणलं यावर या काळात मी.
मा वासुदेव म्हातारा माणसाला देत जाय बाबा पहिले, तो नेहमीच आहे म्हणलं, आणि मला तर म्हणलं काही बी थांबूनच ठेवतो बाबा तू.
पाय बिचारे हाय, अहो नेहमीच लक्ष राहत नाही बिचारे तोवर बुडे. निरा माग माग काऊन राहतो बुडे तू? जराशी म्हणलं समोर येत जाणं, मा डोळ्यानं जरी दिसली तरी म्हणलं तुले लवकर दूध देऊन टाकतो ना मी बिचारे. जातो तो काम करतो म्हणलं लवकर मग. हा आता म्हणलं जरा समोर राहत जा बरं तू दूध घ्यायले. शंकर्या, ए शंकर्या, अरे कॅन घेऊन जा रे पोरा. अरे काय लेकरं आहेत भोसडचे, एका शब्दात तर त्याला ऐकूच जात नाही, 1760 शब्द त्याला आवाजात देत राहावं लागते. अबे हो शंकर्या, अबे घरी आहे का नाही बे? <laughs> काय म्हणता बाबा, कायले आवाज दिला मले? अबे भोपळे सुताले का निरा दाताच काढशील का? बाप लेका दूध वाटून आला, काही समजते का नाही तुले? जरा कॅन घ्याव का जरा आधार द्याव बापाले का काही काही लेका काही कोणाच कामी नाही रे बा तुम्ही. काय करा तुमचं मजाक नाही पा. त्या दिवशी का झोपलो असतो ना, लयच बरं झालं असतं म्हणतो तर. <laughs> मग झोपाचा ना बाबा, जागाचा कायले मग रातभर? अरे मंदबुद्धी, एवढा मोठा झाला पण लेका पेंड्यात राहिला तू. पेंड्या लेका दहावीत गेला ना, दिमाग पाहिला लेका पहिलीतला लेका झाला काय? अरे भोपळे सुद्धा लेका चालली कॅन ने भोसडीच्या. शंकर्या घे बरं कॅन काढला लवकर. कुठे ठेवू बाबा हे कॅन? ठेवून दे नाही तर वरंड्यात नी, ते सांगा लागते का तुले? ठेवली बाबा. शंकर्या जाय तो माले चहा सांग बरं बनवाले, थकला रे आज माणूस. जाय बरं सांग बरं. जांभळा येता पोटात बी काही नाही आहे, पण जरा चहाच प्याय लागते पहिले, त्याशिवाय मला तवाले नाही येत अंगात. जाय रे जाय रे पोरा, सांग रे चहा लवकर रे. <laughs> हो बाबा. अरे रामकृष्ण पांडुरंग, तूच आहेस रे बाबा, जरा बरकत दे रे बा धंद्यात रे देवा, लय खर्च आहे रे बापा मांग रे. अरे राम राम हो वासुदेवराव, अरे राम राम हो उत्तमराव, बोला कसं काय येणं केलं बा इकडं आज? नाही गावातून जरा खबर आलती उडती उडती, म्हणे बा वासुदेवरावची गाय इकडे आहे म्हणे. म्हणलं चला बा एखादी चक्कर मारून पा. नाही राजा उत्तमराव, आपण तर कोणालाच नाही सांगितलं आपली गाय इकडे आहे म्हणून, कारण गाय आपल्याला इकाचीच नाही आहे तर त्याच्यानं मग काय म्हणते ते बोलण्यात काही मजा नाही ना, फालतूच्या कायला मग चंडाना करत बसायच्या आहे की नाही? जर इकाची असती तर म्हणलं ना तुम्हाला पहिलेच सांगितलं असतं ना, सर्वात आधी म्हणलं ना तुम्हाला सांगितलं असतं. आणि तुम्हाला यासाठी सांगितलं असतं की अनोळखी लोकांवर म्हणलं आपला भरोसा नाही ना, कारण म्हणलं बऱ्याचशा गाया कत्तलखान्यात चालल्या ना राजा. आपल्याला म्हणलं खाटकाले गाय नाही इकाची आपल्याला. हा गाय म्हणजे माय असते म्हणलं, जे खरोखर गायले वागवण आपल्याला म्हणलं तेलेच गाय इकाची, दुसऱ्या माणसाला म्हणलं आपण गाय नाही का.
नाही नाही, आपलं हे बरोबर आहे ना, तर खाटकाला थोडी इकत असते काय? नाही रे भाऊ रे, बरोबर आहे मला तो वासुदेव, काही काम नाही मला खाटकाला काय इकायचं. हा, त्यापेक्षा म्हणलं काय म्हणते ते आपलं घरी वागून दिली पुरलं ना बा. च्या मायची खटखट, येले माहित तर नाही पडलं गिरे खाटी काय म्हणून.
अरे नाही वासुदेवराव, समोरचं गिरेक मला वागवणार आहे ना. असं तसं म्हणलं म्हणतात नाही, आपणच नाही पडत ना. आपण राजा हिंदू लोक आहो ना. हा, गाईला म्हणलं आपण खाटका लिखणारा माणसं हो का राजा? हा, फक्त कसं आपला म्हणजे असं एकमेकावर भरोसा पाहिजे बा, आहे की नाही? आता एकमेकावरच म्हणलं भरोसा नसला तर म्हणलं सौदे पाणी होईन का? होतच नाही ना. भरोसा केल्याशिवाय काही नाही म्हणलं वासुदेवराव, आहे की नाही? हा, आणि मी काय म्हणतो, पैसा चांगला देऊ लागला ना, ते पैशाचा वांदा नाही आहे. त्याला अर्जंट गाय पाहिजे. तिला म्हणजे गाईचा एवढा शोक आहे वासुदेवराव, मजाक नाही पा म्हणलं, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तिला गाय म्हणलं की म्हणलं तिला असं काही सुचतच नाही, एवढा तिला काही बाबाचा हरी काय.
अच्छा असं म्हणता, पण काय म्हणते ते पार्टी काय वागवणारी आहे ना? वासुदेव तू बिंदास आहे ना, मी हाव ना म्हणत मी. बरं बरं बरं, ठीक आहे ना उत्तमराव, पण म्हणलं बायकोला विचार लागते. आज संध्याकाळी म्हणलं बायकोला विचारून घेतो आणि मग सांगतो आहे ना. तर उद्या भेटू मग, उद्या या, उद्या पाहू ना मग काय तर गाय गी पाहून घ्या, तुम्हाला उद्या गाय दाखवून देतो आणि काय ते म्हणलं पैसे पण असे बोलून घेऊ, ठीक आहे?
ठीक आहे ना मग वासुदेवराव, मग तर काही विषयच नाही. उद्या येऊन काय म्हणते ते आपलं मग गायाच पाहून घेऊ ना. ठीक आहे, बरं चला येतो मग आम्ही. म्हणलं आणखी एक गिरेक आहे, त्यासाठी गायच पाहायची आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे, या मग उद्या. 15च्या गाय म्हणलं इकाव का नाही काही समजून नाही राहिलं. चल पहिले बायकोला विचारतो, बायकोन जर म्हणलं इका तर इकते येते, नाही तर मग गेले डायरेक्ट नाही म्हणून देता येते.